नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे महाविकास आघाडीचे नेते सतत शिंदे गटांवर हल्लाबोल करत आहेत आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यावर टीकास्त्र सोडत आहेत. तसेच महाविकास आघाडीने राज्यभर आंदोलने केले, त्यावर आता राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता प्रत्युत्तर दिले आहे. त्यांनी उद्धव ठाकरे यांना देखील आव्हान दिले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने महाराष्ट्रात राजकारण तापलं आहे. तसेच विरोधी पक्ष महाविकास आघाडीचे नेते सतत शिंदे सरकारवर निशाणा साधत आहेत. आता राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता पलटवार केला. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात 26 ऑगस्टला शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला होता. मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्यावर हा पुतळा बसवण्यात आला होता. पुतळा कोसळल्यामुळे PM मोदीपासून ते CM Eknath Shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यापर्यंत माफी मागण्यात आली. तरीही शिवाजी महाराजांचा पुतळा तोडल्याचा निषेधार्थ MVAच्या नेत्यांनी जोडो मारो आंदोलन सुरू केले. नेत्यांशी मुंबईतील हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया असा निषेध मोर्चा देखील काढण्यात आला. त्या मोर्चात उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, शरद पवार, सुप्रिया सुळे हे देखील सहभागी झाले होते. उद्धव ठाकरे यांनी पोस्टरवर छापलेल्या एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर चप्पल मारली होती. आणि या आंदोलनावर प्रतिक्रिया व्यक्त करताना अजित पवार म्हणाले की शिवाजी महाराजांचा पुतळा पडेल अशी कोणालाही वाटत नव्हतं आणि ते झालं, आम्ही माफी मागितली त्याबद्दल. तसेच आम्ही माफी जनतेला मागितली आहे असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.